गुळांबा केल्यानंतर काही महिन्यात काही दिवसात खराब होतो आणि आपण गुळांबा इथं ज्या पद्धतीनं करणार आहे तसंच इथं बघा मी दोन रेसिपी करणार आहे. पहिला म्हणजे गुळांबा आणि दुसरी म्हणजे ना चटपटीत आंब्याचं लोणचं. गुळांबा करताना गुळांब्या टिकवण्यासाठी काय टिक वापरायची आणि कोणती काळजी घ्यायची हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितले. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण करणार आहे आंब्याचे दोन वर्षभरासाठी टिकणारे पदार्थ. तर पहिला म्हणजे गुळांबा आणि दुसरा म्हणजे चटपटीत आंब्याचं लोणचं. कसं केले पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
नाही इथं बघा बाउलमध्ये पाणी घेतले आणि हे आंबे आहेत ना, कच्च्या कैऱ्या आहेत ह्या, ह्या आपल्याला एक अर्धा तास पाना पाण्यामध्येच अशा सोक करून घ्यायच्यात. का घ्यायच्यात? कारण बघा कैरी किंवा आंबा जो असतो ना तो गरम असतो या दिवसामध्ये. पाण्यामध्ये अर्धा तास ठेवला ना तर कैरीतली जी हीट असते ना ती कमी होते पाण्यामध्ये ठेवल्यामुळं आणि कैरी किंवा आंबा बाधत नाही. तर एक अर्धा तास आपण असंच ठेवून देऊया एका साईडला. ते बघा अर्धा तास असाच ठेवून घेतला पाण्यामध्ये. आता काय करायचंय, जो देठाचा पोर्शन आहे ना तो काढून घ्यायचा आहे. यामध्ये ना चीक असतो देठाच्या पोर्शनमध्ये, पाण्यामध्ये परत टाकून घ्यायचा आहे. तर इथं बघा मी असे ना तीन आंबे घेतलेले इथे, कैऱ्या घेतल्यात आणि हा आंबा आहे ना आपल्याला चांगला चोळून चोळून धुवायचा आहे. तर बघा मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की कैरी करायला कोणता आंबा घ्यायचा किंवा पण आंबा करायला कोणता आंबा घ्यायचा हा मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितला आणि बघितला नसेल ना तो व्हिडिओ तुम्ही तर तिथं जाऊन तुम्ही चेक करा. तर आता मी नाही तर बघा एक किचन टॉवेल घेतलाय छोटासा आणि हा या कैऱ्या आहेत ना आपल्याला स्वच्छ अशा धुवून पुसून घ्यायच्यात. जरा आहे ना गुळांबा करताना त्यामध्ये थोडासा जरी ओलसरपणा गेला ना राहिला ना तर गुळांबा आहे ना लवकर खराब होतो, म्हणून कैऱ्या अशा पुसून घ्यायच्या. आणि त्याच्यामुळे काय होतं, पुसल्यामुळं यामध्ये जो चीक असतो ना तो तर निघतो आणि कैरी सुद्धा छान अशी स्वच्छ होते. आता बघा ह्या कैऱ्या स्वच्छ करून घेतल्यात. आता इथे पिलर घेतला यांनी ना आपल्याला याची वरची साल काढून घ्यायची आहे आणि याची साल सुद्धा ना बघा वेस्ट नाही जाऊन द्यायची. तर मी मागचा व्हिडिओ तसा माझ्याकडनं डिलीट झाला. याची ना आपल्याला साल आहे ना त्याची आमचूर पावडर तुम्ही करू शकता. तर का ह्याची अशी साल काढून घ्यायची. साल आहे ना थोडीशी कडवट असते, मग जो गुळांबा आपण करतो ना तो थोडासा कडवट होऊ शकतो.
इथं ही प्लेट घेतली आणि या प्लेटमध्ये ना आंबा असा ठेवून घेणार आहे आणि अशीच आहे ना सगळी साल आहे ना आंब्याची, या तिन्ही आंब्याची मी काढून घेणार आहे. अशा कैऱ्या आहेत ना त्याची साल काढून घेतली. आता इथं किसणी घेतली, जी बारीक साईड असते ना त्याने किसून घ्यायचंय, मोठ्या साईडनं किसायचं नाही, नाहीतर मग काय होतं गुळ आंबा आहे ना लवकर वाफेवर शिजत नाही. तर ही जी लहान साईड आहे ना याने आपल्याला हा या कैऱ्या आहेत ना या किसून घ्यायच्या आहेत. तर बघा इथं आहे ना सगळा आंबा आहे ना असा किसून घेतला आणि बघू शकताय अगदी मोकळा मोकळा असा झालेला आहे आणि असाच पाहिजे. असा असला ना की शिजतो चांगला आणि खराब होत नाही.
ठेवलाय गरम करायला. आता यावर आहे ना आपल्याला तूप घालून घ्यायचंय. तूप घातलं ना गुळ आंब्याला तर चव खूप छान वाढते आणि टिकण्यासाठी जी मी इथं बघा वस्तू घालणार आहे ना त्याने ना गुळ आंब्याला बुरशी लागत नाही. आता इथं तीन चमचे मी तूप घालून घेतले. आता इथं बघा एक दालचिनीचा तुकडा घेतलाय, दोन हिरवी वेलची आणि तीन ते चार लवंगा घेतल्यात. लवंग आणि दालचिनी घातली ना तर जो आपण गुळ आंबा करतो ना तो अजिबात खराब होत नाही. आणि ही वेलची थोडीशी मी फोल्ड करून म्हणजे उघडून घेतली होती, त्यातले जे दाणे असतात ना त्यातला सुवास चांगला लागतो म्हणून. तर तुम्ही आहे ना वेलची पूड आहे ना ती सुद्धा घालू शकता. आणि हे आपल्याला ना तुपावर चांगलं असं भाजून घ्यायचंय, म्हणजे काय होतं याचा जो वास आहे ना सुगंध तो गुळ आंब्याला चांगला लागतो. आणि तुपावर चांगली अशी फुलली ना वेलची किंवा दालचिनी तर सुवास तर चांगला येतो, पण टिकण्यासाठी सुद्धा बघा मदत होती. आता यामध्ये ना तुपावर आपल्याला हा गुळांबा आहे ना चांगला परतून परतून घ्यायचा आहे. यामध्ये ना लगेच गूळ घालायचा नाही आणि गूळ जो घालायचा ना आपल्याला तो कसा घालायचा आहे ना तो सुद्धा मी इथं दाखवणार आहे. तुपावर चांगलं परतून घेतलं ना म्हणजे गुळांब्याला वास खूप चांगला लागतो आणि टिकण्यासाठी सुद्धा मदत होते. लगेच गूळ घालायची गडबड नाही करायची यामध्ये. तर यामध्ये ना दोन दाणे फक्त आपल्याला मिठाचे घालून घ्यायचे, म्हणजे काय होतं गोडवा चांगला वाढतो, फिकं फिकं लागत नाही. चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर बघा कैरीचं जे पाणी होतं ना ते चांगलं असं सुकलेलं आहे, आटलेलं आहे यातलं. आता यामध्ये ना आपल्याला घालायचं हा किसलेला गूळ. तर बघा जितकी कैरी होती ना तितकाच आपल्याला इथं गूळ घालून घ्यायचा आहे. आणि हा गूळ आहे ना मी जो आपण पोळीला वापरतो ना तोच घेतलाय, त्यांनी गुळ आंब्याला आहे ना कलर चांगला येतो आणि गुळ आंबा आहे ना अगदी अ मधासारखा चवीला तर लागतो पण दिसायला सुद्धा खूप छान दिसतो.
तर गुळांबा करताना आहे ना सेंद्रिय गुळाचा वापर नाही करायचा कधी, म्हणजे जो काळा असतो ना गुळ चिक्कीचा तो नाही घालायचा, नाहीतर मग काय होतं गुळांबा आहे ना काळपट दिसतो.
पाणी पडतंय का का ते?
तर बघा गुळांब्याला आहे ना कलर अगदी नॅचरली येतो यानी. तर यामध्ये ना मी दुसरा कोणताही कलर वापरलेला नाहीये आणि असाच नॅचरली कलर आला ना तर खायला सुद्धा आणि बघायला सुद्धा छान वाटतो. आणि गुळाचं आहे ना पाणी छान यातनं रिलीज झालेलं आहे आणि या पाण्यामध्येच आपल्याला हा गुळांबा शिजवून घ्यायचा आहे. शिजतो सुद्धा अगदी झटपट आणि खायला सुद्धा छान. आणि कसं असतं ना, ज्या त्या सीझनमध्ये जी ती गोष्ट खाल्ली ना तर शरीराला सुद्धा बाधत नाही असं म्हणतात. ते बघा गुळांबा आहे ना हा तयार झालेला आहे आणि असाच रसरशीत गुळांबा खायला छान लागतो, अगदीच कोरडा करायचा नसतो. आणि हा गुळांबा जसा जसा थंड होतो ना तसा तसा जास्त कोरडा होतो. तर त्यासाठी ना असा रसरशीत असतानाच गॅस बंद करायचा आणि हा गुळांबा पूर्ण थंड करून घेऊया. ते बघा अगदी रसरशीत असा गुळांबा तयार झालेला आहे. आणि दुसरी रेसिपी काय करायची ना ती बघूया. तर इथे ना बघा त्यासाठी चार आंबे घेतलेले आहेत आणि हे ना अर्धा तास मी पाण्यामध्ये ठेवून घेतले होते. आता हे ना आपण साफ करून घेऊया पहिल्यांदा. तर पहिल्या ट्रिक प्रमाणेच आंबा आहे ना चांगला चोळून चोळून धुवून घ्यायचा, जेणेकरून जर काही घाण वगैरे असेल ती निघते. यातला चीक आहे ना तुम्हाला बघा जरा झूम करून दाखवतो, ते हे बघा असं दाबलं ना तर चीक निघतो यातला. तर असा चिकाचा जो देठाचा पोषण आहे ना त्यासाठी हा काढून घ्यायचा त्याच्यामुळे, आणि परत पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे, जेणेकरून बघा देठाचा पोषण काढल्यानंतर सुद्धा चीक थोडासा निघत राहतो, तो चीक सुद्धा पाण्यामधून स्वच्छ होऊन जातो. आणि असं सगळं देठाचा पोषण काढून घेतलाय. तर इथं पिलर घेतलाय, या पिलरने ना आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे. जशी आपण गुळ आंब्या करताना आहे ना साल काढली ना तशी साल काढून घ्यायची आहे. शक्यतो बघा अं, या आपण याचं जे खट्टा मिठ्ठा म्हणतात ना लोणचं, ते करताना आहे ना लोणच्याचा आंबा नाही घ्यायचा. लोणच्याचा आंबा कधी घ्यायचा, जेव्हा आपल्याला वर्षभराचं मुरवणीचं लोणचं करायचं असलं ना त्यावेळेस तुम्ही लोणच्याचाच आंबा घ्यायचा. आणि जर तुम्ही लोणच्याचा आंबा घेतला ना तर काय होतं, जास्तच आंबटसर होतं. तर आपल्याला अगदीच आंबटसर करायचं नाहीये, पण थोडासा चटपटीत अशी चव लागली पाहिजे, जे आपण वर्षभरासाठी करू शकता किंवा हे टिकत राहतच नाही मुळा. टिकण्यासाठी मी तुम्हाला ट्रिक तर सांगणार आहे, पण एकदा केलं ना तर हे घरामध्ये शिल्लक राहत नाही याचं चटपटीत लोणचं. तर असे सगळे आंबे मी याची साल काढून घेते. ते बघा कैऱ्यांची नाशी वरची साल काढून घेतली. तर काय करणार आहे, इथं असा हा बाउल घेतलाय आणि या बाउलमध्ये ना आपल्याला ही कैरी आहे ना जी मोठी किसणी असते ना त्याने किसून घ्यायचंय सांगणार आहे, तर त्यासाठी ना व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हे असं चटपटी त्याचं लोणचं करून ठेवलं ना तर ते राहणारच नाही, इतकं छान लागतं. आणि असं लोणचं बघा आपण मार्केटमध्ये गेल्यानंतर घेतो किंवा डीमार्टमध्ये बघा गेल्यानंतर घेतो, पण टिकण्यासाठी ना मी इथं जी ट्रिक वापरली ना त्याने ना अजिबात हे खराब होणार नाही. फक्त असं पील करून घ्यायचे. ते बघा असे मोठे मोठे ना याचे चंक्स आले पाहिजेत. आणि हे दुसरं सुद्धा आहे ना मी असं किसून घेते मोठ्याच किसणीने. ते बघा असे सगळे ना आंबा किसून घेतलाय, कैरी किसून घेतली आणि असेच मोठे मोठे चंक्स ठेवलेत बघा मी. दिसायला पण छान वाटतात आणि असे ना खायला सुद्धा खूप छान लागतात. तर माझ्या इथं ना उन्हाळ्यामध्ये तरी ना अशी दोन ते तीन वेळा याचं लोणचं म्हणा किंवा चटपटीत, माझा मुलगा आहे ना तो याला काय म्हणतो, चटपटीत आचार म्हणतो, तर मी त्याला तेच नाव देणार आहे, चटपटीत आचार करणार आहे आपण याचा. आता हे साईडला ठेवूया आणि यासाठी जो मसाला करणार आहे ना, मसाला काय करायचा आहे तो बघूया. मसाले काय घेतले ते दाखवते. तर इथे ना अर्धा चमचा पोहे खायचा जो चमचा असतो ना तो अर्धा चमचा मेथीचे दाणे घेतलेत, एक चमचा बडीशेप घेतली आहे आणि एक ना पंचवीस ते तीस काळी मिरी घेतलेली आहे, एक दालचिनीचा तुकडा घेतलाय. याने आहे ना वास आणि खमंगपणा खूप छान येतो. आता इथं बघा एक पॅन ठेवलाय गरम करायला आणि जे मसाले घेतले होते ना ते आपल्याला हलकेसे ड्राय रोस्ट करून घ्यायचे. हलकेसे ड्राय रोस्ट करून घेतले ना, भाजून घेतले ना, यातला ओल थोडासा ओलसरपणा सुद्धा कमी होतो आणि जो आपण लोणचं घालतो ना त्याला आहे ना सुवास सुद्धा खूप छान येतो. अगदी हलकंसं भाजून घ्यायचंय, म्हणजे थोडंसं बघा आपण हात घातल्यानंतर आपल्याला कळलं पाहिजे की यातनं थोडीशी ऊब येते. अशी ऊब आली ना की गॅस बंद करायचा आहे. तर अजून यातनं काय ऊब आलेली नाहीये. गॅस मी पहिला आहे ना पहिल्यांदा मीडियम हीटवर आहे ना गरम करून घेतला आणि त्याच्यामुळे याची हीट लवकर आली नाहीये बघा. तर मी अजून एखाद दुसरा मिनिट हे मसाले आहेत ना चांगले असे भाजून घेणार आहे, त्याच्यामुळे वाटले सुद्धा जातील चांगले. तर बघा यातनं आहे ना वास चांगला आलाय आणि येतो यातनं वास चांगला. आता मी काय करणार आहे, गॅस बंद करणार आहे आणि हा मसाला ना आपला मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी मसाला हा काढून घेतलाय आणि याची ना आपल्याला भरड काढून घ्यायची आहे. तर मसाला चेक करूया. ते बघा मसाला आहे ना चांगला असा भरड झालेला आहे आणि हा ताज्या मसाल्यांचा आहे ना सुवास सुगंध खूप छान येतो.
आता हा मसाला ना साईडला ठेवूया. आता इथं तोच पॅन ठेवलाय गरम करायला. यामध्ये किसलेला गूळ घालायचा आहे आणि हा घेतलाय मी पोळीचा गूळ, यामध्येच घालायचा आहे. इथं बघा दोन चमचे जे पोहे खायचे चमचे असतात ना ते गच्च भरून दोन चमचे ना मी हा सेंद्रिय गुळाची पावडर घेतलीये. यामध्ये ना आपल्याला पाणी घालून घ्यायचंय. तर एक वाटी पाणी घेतलं होतं हे आणि या गुळाचा ना आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. पाक करून घेतला ना तर जे आपण चटपटीत लोणचं बनवतो ते व्यवस्थित टिकतं. तर याचा पाक झालाय की नाही तो कसा ओळखायचा ते सुद्धा मी दाखवणार आहे. त्याला कलर बघा किती छान आलेला आहे तो. जी सेंद्रिय गुळाची पावडर घातली ना, जर तुमच्याकडे सेंद्रिय गुळाची पावडर नसेल, नाही घातली तरी हरकत नाहीये, असंच जरी केलं ना पोळीच्या गुळामध्ये तरी सुद्धा खूप छान होतो. ते बघा गुळ आहे ना पूर्ण विरघळला यातला, पण अजून पाक आपला रेडी झालेला नाहीये. तर बघू शकता मिश्रण जे आहे ना तर अजून पातळ आहे मिश्रण. ते दोन ते तीन मिनिटांनी आपण चेक करूया. ते बघा पाक आहे ना आता आपण चेक करूया. असं पाकावर आहे ना फेस आला ना की समजून जायचं की आपला पाक रेडी झालेला आहे. पण असं सुद्धा नाही ना कळलं तर काय करायचं सांगते. इथे ना एका बाउलमध्ये पाणी घेतलेले आणि यातले ना आपल्याला ड्रॉप टाकायचेत. ते बघा हे ड्रॉप आहेत ना असे, तर आपला पाक आहे ना तो बघा पसरला जातोय. अजून आपला हा पाक रेडी नाही झालेला. तर पाक व्यवस्थित असा शिजला पाहिजे. पाक व्यवस्थित शिजला ना तर जो आपण अ चटपटीत याचं लोणचं बनवतो ना तो व्यवस्थित टिकतं, त्याला बुरशी लागत नाही. तर अजून एखाद दुसरा मिनिट आपण हे हा पाक चांगला शिजवून घेऊया. तर बघा टोटल आहे ना सात मिनिटं झालेली आहेत. पहिले पाच मिनिटं आणि आत्ताचे दोन मिनिटं. आता आपण पाक चेक करूया. तर इथं आहे ना वाटीमध्ये ना तेच पाणी घेतलेले आणि यामध्ये ना आपल्याला याचे ड्रॉप टाकून घ्यायचे आणि हे ना आपल्याला एका जागेवर असं करून घ्यायचे. तर याची आहे ना बघा गोळी झाली पाहिजे अशी. ते बघा आणि तार सुद्धा छान होतीये. अशी तार झाली ना की जो आपण चटपटीत याचं लोणचं बनवतो ना तो टिकतो. त्यामध्ये जो तयार मसाला केला होता ना तो घालून घ्यायचा आहे, पाकामध्येच घालून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा. आणि आता जो आपण कैरी केली होती ना, कैरी किसली होती ती यामध्ये घालून घ्यायची.
आता या स्टेजवर आहे ना गॅस बंद करू शकता. मिक्स करताना काय होतं, पाक पूर्ण कैरीमध्ये लागला जातो, शोषला जातो. ते बघा एक दोन मिनिटं आहे ना चांगलं असं परतून घेतलं. आता यामध्ये घालायचं हे काळं मीठ. काळं मीठ घातलं ना तर अगदी चटपटीत चव लागते या लोणच्याला, म्हणजे थोडंसं आंबट गोड तिखट असं तिन्ही कॉम्बिनेशन मिळून येतं. आणि हा जो पाकातलं पाणी, आंब्यातलं जे पाणी पाकामध्ये रिलीज झालंय ना, याच पाण्यामध्ये हा आंबा सुद्धा चांगला शिजवून घ्यायचा आहे.
ते बघा आपलं हे चटपटीत आंब्याचं लोणचं बनवून तयार आहे. आणि हे ना आपण सर्व कसं करायचं किंवा साठवणीसाठी कसं तुम्ही साठवू शकता ते मी सांग दाखवते. आता गॅस बंद करूया आणि हे पूर्ण थंड करून घेऊया. ते हे बघा हे सुद्धा बनवून आहे ना तयार झालेले. ते बघा हे सुद्धा बनवून आहे ना तयार झालंय. अगदी रसरशीत असं हे लोणचं तिन्ही कॉम्बिनेशन मिळून आलेलं. मेन म्हणजे आंबट तिखट गोड असं तिन्ही कॉम्बिनेशन मिळून आलेले. आणि हे लोणचं ना तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीला लावून सुद्धा खाऊ शकता किंवा डाळ भातासोबत तोंडी लावण्यासाठी सुद्धा खूप छान लागतं. तर याची शेल्फ लाईफ वाढवण्यासाठी ना तुम्ही हे काचेच्या बॉटलमध्ये ना फ्रीजमध्ये ठेवू शकता. सहा ते सात महिने आरामात टिकतं, कारण आपण हे केले पाकामध्ये आणि पाकामधली शक्यतो बघा कोणतीही वस्तू अजिबात खराब होत नाही, खूप छान टिकतं. तर एकदा या पद्धतीने नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. त्यामुळे काय होईल मुळे काय होईल माझ्या नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येत जाईल. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.